Ajitdada नावाच्या वादळातही पंच्याऐंशी वर्षांच्या योद्ध्यानं रोवलाय विजयाचा झेंडा. आता नेमकं काय घडलंय, हा योद्धा नेमका कोण आहे पाहूयात. निवडणूक आहे माळेगाव सहकारी साखर कारखान्याची. नुकतीच मतमोजणी झाली. एकवीस जागांपैकी वीस जागांवर उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या नेतृत्वाखालील निळकंठेश्वर पॅनलचे उमेदवार विजयी झाले, तर उर्वरित एका जागेवर विरोधी सहकार बचाव पॅनलचे प्रमुख नेते आणि माळेगाव सहकारी कारखान्याचे माजी अध्यक्ष चंद्रराव तावरे विजयी झाले.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अजितदादा नावाच्या सर्वार्थाने शक्तिशाली असलेल्या वादळातही या पंच्याऐंशी वर्षांच्या योद्ध्याने आपल्या विजयाचा झेंडा रोवत आपलं नाणं अजूनही खणखणीत असल्याचं दाखवून दिलंय. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत नावाला चार पॅनल होते, मात्र खरी लढत ही अजित पवार आणि चंद्रराव तावरे यांच्या दोन पॅनलमध्येच झाली. प्रचाराच्या रणधुमाळीतही अजितदादा विरुद्ध चंद्रराव अण्णा असा सामना रंगला होता. दोघेही एकमेकांवर तुटून पडले होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चंद्रराव तावरेंवर मोठ्या प्रमाणात शाब्दिक वार केले. त्याला चंद्रराव तावरे यांनी सुद्धा संयमाने पण तेवढ्याच धारदार शब्दांनी प्रत्युत्तर दिलं. उपमुख्यमंत्री अजित पवार हे पहिल्यांदाच माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत उतरले होते. यावेळी त्यांनी आपण माळेगावचे पुढचे पाच वर्ष चेअरमन होणार हे जाहीर करत पहिला डाव टाकला. त्यामुळे राष्ट्रवादीला जड जाणारी निवडणूक अजितदादांनी निम्मी जिंकली होती. केवळ माझ्याकडे पाहून मतदान करा, माळेगावचा कारभार मीच पाहणार असं आवाहन सुद्धा त्यांनी मतदार सभासदांना केलं. विरोधकांपेक्षा अजितदादांचा चेहरा आणि हा शब्द सभासदांना अधिक आश्वासक वाटला आणि त्यामुळेच मतदार सभासदांनी अजितदादांच्या पॅनलला कधी नव्हे असा एकतर्फी विजय मिळवून दिला. मागील काही निवडणुकांमध्ये विरोधी पॅनलला चार ते सातच्या दरम्यानच्या जागा मिळत होत्या. यावेळी मात्र अजित पवार यांच्या झंझावातापुढे विरोधी पॅनल भुईसपाट झाल्याचं दिसून आलं. कारण या निवडणुकीत कारखान्याचे माजी अध्यक्ष रंजन तावरे इतर वरिष्ठ नेत्यांना सुद्धा पराभवाचा सामना करावा लागला आणि याच निवडणुकीत पंच्याऐंशी वर्षांचे चंद्रराव अण्णा मात्र घट्ट पाय रोवून उभे राहिले. राज्यात सत्तेवर असलेले सर्वाधिक पॉवरबाज अर्थमंत्री असलेले उपमुख्यमंत्री अजित पवारांना ते थेट भिडले. संयमाने किल्ला लढवत राहिले. राज्यातील सत्ता, प्रशासन, सर्व आर्थिक नाड्या हाती, कारखान्याची सत्ता ही सर्व यंत्रणा ताब्यात असूनही तावरेंनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात रान उठवलं होतं. त्यात त्यांच्या पॅनलचा पराभव झाला असला तरी ते स्वतः मात्र निवडून आलेत.
सहकार बचाव पॅनलचे प्रमुख उमेदवार चंद्रराव तावरे सांगवी गटातून विजयी झालेत. सांगवी गटातून चंद्रराव तावरे हे दुसऱ्या क्रमांकाची मतं घेऊन विजयी झालेत. त्यांना आठ हजार एकशे त्रेसष्ट मतं मिळाली आहेत. सत्ताधारी निळकंठेश्वर पॅनलच्या गणपत खलाटे यांना आठ हजार पाचशे त्रेचाळीस तर विजय तावरे हे सात हजार आठशे ब्याऐंशी मते घेऊन विजयी झालेत. त्यामुळे सांगवीतून चंद्रराव तावरे यांनी आपला गड राखलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.